नमस्कार, आपण पाहतात IndianPolicemitrabharat news channel. लालपरी चालक बाळासाहेब कांबळे यांनी वाढदिवसानिमित्त अंधशाळेतील विद्यार्थ्यांना दिली आनंदाची भेट. वाढदिवस साजरा करताना केक, हार, गुलाब, पार्टी यापेक्षा वेगळा आदर्श उदाहरण घालून दिला आहे लालपरी चालक बाळासाहेब कांबळे यांनी. छत्रपती संभाजीनगर आगारात सेवा बजावणारे व गुणवंत कामगार पुरस्कारप्राप्त कांबळे यांनी आपला वाढदिवस कोल्हापूरच्या मंगळवार पेठेतील ज्ञान प्रबोधन भवन संचलित अंधशाळेतील विद्यार्थ्यांसोबत साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांना फळे वाटप करण्यात आली. हा उपक्रम जितूर परभणी येथील वेलसेन कोच सुनील व सविता राठोड तसेच कोल्हापुरातील प्रगतशील उद्योजक योगेश शेटके यांच्या हस्ते पार पडला. राठोड दाम्पत्याने मुलांच्या नाश्त्यासाठी मुख्याध्यापकांना रोख रक्कमही दिली. बाळासाहेब कांबळे यांनी याआधीही कोरोना काळात बसेस निर्जंतुक करणारे साहित्य आगाराला दिले. अंध व अपंग मुलांना किराणा वाटप, वाड्यातील शाळांमध्ये स्टेशनरी वाटप, वृक्षारोपण असे विविध उपक्रम राबवले आहेत. सामाजिक बांधिलकी हीच खरी जबाबदारी असे सांगत कांबळे यांनी शहरातील दानशूर व्यक्तींना अशा संस्थांना मदतीचे आवाहन केले. यावेळी मुख्याध्यापक श्री प्रकाश पाटील, समाजसेवक महेश जंगम यांची उपस्थिती होती. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPolicemitrabharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.